3 महिन्याचे पैसे आले त्यांनी हात वरती केले. ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आले त्यांनी हात वर करा. ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे आले, म्हणजे हे सरकार ॲडव्हान्स पैसे देणार आहे. अरे कोणीतरी म्हटलं असतं चला ठीक आहे, आता ऑक्टोबर नोव्हेंबर तर पुढं आहे, आता कशाला द्यायचे. परंतु हे सावत्र दुष्ट भाऊ जशी आचारसंहिता लागेल कुठंतरी मांजर आडवं घालतील, म्हणून आम्ही अगोदरच पैसे देण्याचं काम सुरू केलेलं आहे. ही योजना कायम सुरू राहणार. तुम्ही या सरकारला जेवढी ताकद द्याल, आम्ही तुम्हाला 1500 वर ठेवणार नाही, 1500चे 2000 करणार, 2000चे 2500 करणार, 2500चे 3000 करणार. तुम्ही ताकद आणखी वाढवाल तर 3000 पेक्षा जास्ती देताना देखील सरकार हात आकडता घेणार नाही.
तर लाडक्या बहिणींसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण लाडकी बहीण योजना संदर्भात नेमका चौथा हप्ता जे आहे ते कधी अकाउंटमध्ये जमा होणार आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आणि या जे काही 1500 रुपये महिलांना मिळतात याच्यामध्ये किती रुपये वाढ होऊ शकतात, खुद्द राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी रॅलीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा, संपूर्ण राज्यामध्ये लाडकी बहीण योजना या योजनेची चर्चा गेल्या काही थांबत नाही. विरोधकांकडून या योजनावरती टीका केला जातो, परंतु गरीब महिला ज्या आहेत, ज्यांच्या अकाउंटमध्ये दर महिन्याला पैसे जमा होत आहेत, अशा महिलांकडून या योजनेचा कौतुक देखील केला जातो. आतापर्यंत ही जी योजना आहे ही साधारणपणे जुलै महिन्यापासून सुरुवात झाली. आज ऑक्टोबर महिना आला आणि जवळपास दिवाळीची गिफ्ट, भाऊबीजेचा गिफ्ट जे काय ते महिलांना देण्याचं काम सुरू होणार आहे. त्यातच तिसरा जो हप्ता आहे तो याच मागच्याच महिन्याला महिलांच्या अकाउंटमध्ये आलेला आहे. आता महिला वाट बघतायत त्या म्हणजे पुढचा हप्ता कधीपर्यंत येईल. बघा, संपूर्ण राज्यामध्ये या योजनेची क्रेज दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि या योजनेचा फायदा देखील अनेक महिला, गृहिणी यांना झालेले आहेत. यातच खुद्द मुख्यमंत्री साहेब त्यावेळेस त्यांनी रॅली काढत होते, त्या रॅलीमध्ये या योजनेबद्दल स्पष्टपणे सांगितले आहे की ही जी योजना आहे ही योजना बेसिक तत्वावरती सुरू झाली आहे, जस्ट ट्रायल म्हणून सुरू झाली होती आणि या योजनेमध्ये सुरुवातीला 1500 रुपये आपण ठेवले होते, परंतु या योजनेवरती विरोधकाकडून टीका केली जात आहेत, त्यांनाच उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की या योजना कधीही बंद पडणार नाही. उद्या निवडणूक जरी झाली आणि समजा ते निवडून जरी आले तरी ही योजना सतत पुढे चालू राहणार आहे. म्हणून या योजनेचा फायदा जवळपास सर्वच महिला वर्गांना मिळणार आहे. आता या योजनेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आणखी सांगितले की या योजनेमध्ये जी काही अनुदान दिलं जातं, जी काही रक्कम दिली जाते, त्या रकमेमध्ये आणखी वाढ करणार आहे. म्हणजे सुरुवातीला 1500 रुपये त्यांना देतोय, नंतर परत त्याचे 1500चे 2000 करणार, 2000चे 2500 करणार, 2500चे 3000 करणार आणि 3000चे 3500 पर्यंत करणार. म्हणजे महिलांना महिन्याला 3500 रुपये पर्यंत या योजनेच्या माध्यमातून काही महिन्यानंतर म्हणा मिळू शकते. पण सुरुवातीला 1500 रुपये तर मिळत आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे पुढचा हप्ता कधी जमा होणार. तर महिलांसाठी आता एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पुढचा हप्ता जो आहे तो हप्ता उद्या किंवा परवा जमा होणार आहे. म्हणजे साधारणपणे राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या भाषणामध्ये सुद्धा या योजनेचं कौतुक करताना दिसले. म्हणजे जवळपास सत्ताधारी जेवढे पण आहेत ते सर्वजण या योजनेचं कौतुक करतायत आणि साधारणपणे 10 ऑक्टोबर पर्यंत महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. आणि फक्त 1500 रुपयेच नाही तर नोव्हेंबर महिन्याचं सुद्धा ॲडव्हान्समध्ये पैसे येणार आहे, कारण पुढे दिवाळीचा सण आहे आणि तो दिवाळीचा सण महिलांना व्यवस्थित साजरा करता यावा यासाठी आगाऊ रक्कम सुद्धा महिलांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. म्हणजेच महिलांच्या अकाउंटमध्ये साधारणतः आता 3000 येणार आहे. ज्या महिलांना जुलैपासून हप्ता मिळालेला नाही अशा महिलांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 5 हप्ते जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच जवळपास डायरेक्ट 7500 सुद्धा मिळतील. बघा, महाराष्ट्र राज्याने आतापर्यंत जर आपण एवढ्या 1-2 महिन्याच्या काळामध्ये बघितलं तर अशा अनेक योजना राबवल्या जात आहेत जेणेकरून याचा फायदा सर्वसामान्य महिला वर्गांना मिळणार. आता आपण याच्या अगोदर सुद्धा बघितलं, एसटी महामंडळामध्ये सुद्धा जवळपास महिलांना 50% आरक्षण दिलं गेलेलं आहे. सॉरी, 50% त्यांचा जो काही एसटीचा दर आहे, जे काही भाडं आहे त्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. आणि आता ही लाडकी बहीण योजना, याच्यानंतर अन्नपूर्णा योजना, अशा अनेक योजना सध्या महाराष्ट्र शासन राबवत आहे आणि अध्यादेश सुद्धा काढत आहे. आता एवढं सगळं अध्यादेश निघण्यामागचं कारण काय, तर बघा एक सिंपल फंडा आहे. याच्या अगोदर आता आचारसंहिता लागणार आहे. जवळपास नोव्हेंबर महिन्यापर्यंत ही आचारसंहिता असणार आहे आणि या आचारसंहितामध्ये कोणाचं काही कामकाज अडकू नये म्हणून ते सर्व काही क्लिअर गोष्टी करतायत आणि लवकरात लवकर महिलांचा फायदा कसा होईल, लोकांचा फायदा कसा होईल, कारण लोकांचा फायदा झाला तरच त्यांचा फायदा होणार आहे, ही तर खरी गोष्ट आहे. त्यामुळे सर्व काही चालू आहे. बरं असू द्या, पण आपला फायदा होतोय यातून ही गोष्ट महत्वाची आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी महिलांना एकच विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मैत्रिणीमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा असेच अपडेट त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतील. तर या ठिकाणी आपण आता थांबणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.